राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे पुन्हा एकदा वादात अडकलेत. मागील Mahayuti च्या काळात ते कृषीमंत्री असताना त्यांनी कृषी साहित्य खरेदीच्या धोरणात बदल केला होता. हा बदल आता वादात सापडला आहे. धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळात धोरण कशासाठी बदललं असा जाब मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठानं विचारलंय. राज्य सरकारला हायकोर्टानं स्पष्टीकरण मागितलंय. राजेंद्र म्हात्रे यांनी नागपूर खंडपीठात एक जनहित याचिका दाखल केली. त्यानुसार कृषी विभागानं 5 डिसेंबर 2016 रोजी कृषी साहित्य खरेदीसाठी DBT योजना सुरू केली होती. पण 2023मध्ये धनंजय मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी या धोरणात बदल केला. त्यांनी DBT योजना बंद केली. स्वतः विभागानं कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. त्यासाठी राज्य सरकारनं 103.95 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. का खरेदी केली? याचिकेत म्हटल्याप्रमाणे हे धोरण बदलताच कृषी साहित्य खरेदीत घोटाळा झालाय. बाजारात स्वस्त असलेलं साहित्य चढ दरानं खरेदी केल्याचं दाखवलंय. त्यासाठी सरकारी निधीचा वारेमाप खर्च करण्यात आलाय. 12 मार्च 2024 रोजीच्या परिपत्रकानुसार बॅटरीवर चालणारा स्प्रे पंप खरेदीसाठी 1,500 रुपये प्रतिपंप या दरानं 80.99 कोटी रुपयांचा निधी देण्याचं निश्चित केलं. परंतु शासनानं 3,03,507 पंप हे 104 कोटी रुपयांना खरेदी केले. याचिकेतील दाव्यानुसार सरकारला एक पंप हा 3,425 रुपयांना मिळाला. यवतमाळ येथील एका कृषी साहित्य विक्री दुकानात हाच पंप अवघ्या 2,650 रुपयांना मिळतो. सरकार एकदाच इतकी मोठी खरेदी करत असेल तर त्यांना सवलत मिळणं अपेक्षित होतं. पण हा पंप अजून स्वस्तात मिळाला असता मग या चया दरानं खरेदी का करण्यात आली असा सवाल उपस्थित करण्यात आला आहे.